नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत 170 ते 175 वाहने इतकी आवक होती. तर आपण कांद्याचे भाव आज 3600 3700 रुपयांपासून तर 4080 रुपयांपर्यंत होते. तर बघूया लाईव्ह कांदा लिलाव.
3850, 4000 रुपया, 50, रुपया, 50 रुपया, 4050 रुपये, 55.
50 एक. घेऊन लागले.
4060, 4065, 75, 4080, 80 एक, 80 2, 4080 3.
भाऊ, या सर्व काडी घेतला.
काय भाव गेलाय हा? काय भाव गेलाय? 3860 का? गोल्टा आहे, 3860 रुपये गेला आहे, बघू शकता. काय भाव गेलाय दादा? 3710. कुठला माल आहे? खामखेड्याचा आहे का? बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, 3710 रुपये गेला आहे. काय भाव गेलाय काका? 3800. कुठला माल आहे? 3800 रुपये गेला आहे, बघू शकता क्वालिटी वगैरे. काय भाव गेलाय? 4040. 4040 रुपये गेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे एकदम. किती गेले? 4040 ना? काय भाव गेलाय?
4000.
4000. कुठला माल आहे? खामखेड्याचाच आहे का? 4040 रुपये. सुपर माल आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलाय काका?
3985.
4185.
39.
39. बघू शकता, एकदम सुपर माल आहे. 3985 रुपये गेला. कुठला माल आहे? सावकी. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे. बरं. काय भाव गेलाय? 3935. 3935 रुपये गेला आहे. सुपर माल आहे अभि. कुठला आहे माल? सावकी. काय भाव गेले? 3960. बघू शकता, गोल्टा आहे, 3960 रुपये गेला आहे. कुठला माल आहे? सटावाडी.
2 नंबर ना काटा.
काय भाव गेले काका?
3830.
3830. कुठला माल आहे?
ठेंगोडा.
ठेंगोड्याचा आहे का? बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे का?
काय भाव गेले दादा? काय भाव गेले?
3895.
3895. कुठला माल आहे? बघू शकता, सुपर माल आहे. 3895 गेला आहे. बियाणं कोणते? काय भाव गेले काका? 3820. कुठला माल आहे? 3820 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेले दादा?
3920.
कुठला माल आहे?
ठेंगोडा.
शेंगोड्याचा. बियाणं कोणतं आहे? 3920 गेलं आहे. एकदम सुपर माल आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेले दादा?
3985.
3985. कुठला माल आहे?
हॅलो, बापून दे.
3985 रुपये गेला आहे. सुपर माल आहे एकदम. बघू शकता क्वालिटी. एकसारखा माल आहे.
3985.
काय भाव गेले काका?
3835.
3835. कुठला माल आहे? 3835 रुपये गेला आहे. सुपर माल आहे हा बी. बौरचा आहे का? बरं.
पैकी देतो ना.
काय भाव गेलो?
39.
3900 का? कुठला माल आहे?
हा बौरचा.
बौर. 3900 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. आणि बियाणं कोणतं आहे?
Rail light.
Red light. मग बोला ना, कुठला शे कांदा हा? बौरचा आहे का? बरं बरं. काय भाव घ्या बाबा?
3895.
3895. कुठला माल आहे? बौरचा आहे का? 3895 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेलाय काका?
3930.
3930. कुठला माल आहे? 3930 गेला आहे. सुपर माल आहे. आणि बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे का? काय भाव गेलं? 4020. कुठला माल आहे? विठेवाडी. 4020 गेला आहे आतापर्यंत. सुपर माल आहे हा एकदम. कलर वगैरे आहे मालाला. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं.
75, 39, 80. 95. 100 रुपया. 3975. 75 रुपये, 80 रुपया. 4000. 4000 रुपया, 5 रुपया, 4050, 4050 रुपये, 50 रुपया, 4050, 4050 रुपये.
काय भाव गेलाय काका? 3800. कुठला माल आहे? बौरचा आहे का? बियाणं कोणतं आहे? 3800 रुपये गेला आहे. बघू शकता. प्रशांत. बरोबर. काय भाव गेलो?
3855.
3855. कुठला माल आहे? 3855 गेला आहे. वाजगावचा आहे का? काय भाव आहे बाबा? पाहू द्या. 3760.
काय भाव गेले?
39.
3920. कुठला माल आहे? देवळाचाच आहे का? 3920 रुपये गेला आहे. काय भाव गेला आहे? 3725. बरं, 3725 रुपये गेला आहे. कुठला माल आहे बाबा? रामेश्वरचा आहे. काय भाव गेलाय काका? 3755. कुठला माल आहे? हां, रामेश्वरचाच आहे का? 3755 रुपये गेला आहे. काय भाव आहे काका?
3865.
3865. कुठला माल आहे? खरडा. 3865 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. आणि बियाणं कोणतं आहे?
बियाणं येलो.
येलोराचं आहे का? काय भाव आहे?
3770.
3770. कुठला माल आहे? 3770 रुपये गेला आहे. काय भाव गेला काका? 3895. कुठला माल आहे? मटाण्याचा आहे का? 3895 रुपये गेला आहे. काय भाव गेलो? 3700. कुठला माल आहे? गोल्टी आहे. 3700 रुपये गेलेली आहे. काय भाव गेलाय?
3850.
3850. कुठला माल आहे? रामेश्वर. 3850 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेला काका?
3850.
3850. कुठला माल? 3850 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. आपण मकरंदवाडी.